मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या सावरकरनगर बळवंतनगर भागातील नैसर्गिक नाला बुजविल्यामुळे पावसाळ्यामध्ये रस्त्यावर पाणी, बांधकाम व्यावसायिकाचे काम सुरू असल्यामुळे नाला बंद, थेट रस्त्यातच पाण्याचे तळे साचण्याचा प्रकार. भारतीय जनता पक्षाच्या सातपूर महिला आघाडीच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे व महिलांचे नाशिक महापालिका विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. आपल्या सातपूर अशोकनगर रस्त्यालगतच्या मौले हॉल येथे पावसाळ्यामध्ये थोडा जरी पाऊस पडला तरी पावसाचे पाणी साचते आणि वाहन चालकांची, पादचाऱ्यांची धावपळ होते. यासाठी भारतीय जनता महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी नाशिक महानगरपालिकेला आज निवेदन दिलं आणि येथील हा जो पाण्याचा प्रश्न आहे, पावसाळी पाण्याचा प्रश्न, हा मिटवण्याची मागणी केलेली आहे. आपण सर्वप्रथम या भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्यांची ओळख करून घेऊया. आपलं नाव सांगा.
मी सौ कल्पना किरण पाटोळे, भाजपा महिला मोर्चाचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. नाव सांगा.
मी अलका विलास थोरात.
मी स्वाती सुमित पाटील.
आशा संजय येवले. चंद्रकला भाऊसाहेब खांडगे.
राणी अनिल खैरनार.
सीमा रांजण.
सविता पांडुरंग जेजूरकर.
प्रतिभा अनिल दारवंटे.
या ठिकाणी भारतीय जनता महिला आघाडीच्या कल्पनाताई पाटोळे या ठिकाणी आलेल्या आहेत. मॅडम, काय नेमका प्रश्न आणि त्याविषयी काय सांगितलं, बोला.
नमस्कार, मी सौ कल्पना किरण पाटोळे, भाजपा महिला मोर्चा आघाडीची मी उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. तर मुद्दा आजचा मुद्दा असा आहे की सातपूरमध्ये सावरकरनगर येथे पाऊस आल्यानंतर पावसाचे पाणी खूप मोठ्या प्रमाणात साचते. त्यानंतर रहदारीसाठी अडथळे येतात आणि सातपूरकरांचे आरोग्यही धोक्यात आहे. तर त्यामुळे माझी महापालिकेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी जाऊन चौकशी करून त्याच्यावर त्वरित कारवाई करावी. तिथे बळवंत नगरमध्ये पण हाच प्रश्न उद्भवतो आहे. रहदारीसाठी खूप नागरिकांना त्रास होतो आहे आणि डेंग्यू मलेरियाची साथ पसरत आहे. महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी त्वरित याची दखल घ्यावी. बळवंत नगर मधून हे पाणी येतं, तर इथे रहदारीसाठी खूप त्रास होतो, पाणी साचतं. तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्वरित इथे येऊन लक्ष देऊन काहीतरी कारवाई करावी अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
Okay okay. Sanmaan news फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur.